नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, हिरवी मिरची, दोडका, गूळ आणि कांदा बाजाराची माहिती घेणार आहोत. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिर आहे. बाजारातील मक्याची आवक सध्या कमी झाली, मात्र यंदा मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच वाढलेल्या दरात आयात वाढण्याचाही धोका आहे. मक्याचा स्टॉकही आहे, त्यामुळे मक्याचे भाव स्थिर आहेत. सध्या देशात मक्याला सरासरी दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. चालू खरीपातही मक्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. मात्र दुसरीकडे मक्याला इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे. यामुळे पुढील काळात मक्याच्या दरात दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे, असं मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत. सध्या लग्न सराई आणि समारंभामुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. त्यामुळे हिरवी मिरची तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांनी विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे वाढण्याची शक्यता नाहीये, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरी राहण्याचा अंदाज आहे. हिरव्या मिरचीचे दरही पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली, तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा ऊसाचं उत्पादन कमी झालं. कारखान्यांनाही ऊसाची टंचाई भासत होती. गुऱ्हाळांनाही यंदा ऊस कमी मिळाल्याचं गुऱ्हाळ चालकांनी सांगितलं. याचा परिणाम गूळ उत्पादनावर झाला. गेल्या वर्षीपेक्षा यंदाचं गुळाचं उत्पादन कमी असल्याचं व्यापारी सांगतायत, त्यामुळे गुळाचे भाव टिकून आहेत. सध्या गुळाला गुणवत्तेप्रमाणे राज्यातील बाजारात चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. या पुढील काळात गुळाला मागणी वाढत जाऊन दरालाही आधार मिळू शकतो, असा अंदाज गुळ बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. kanda darat काहीसे चढ उतार आहेत. सरासरी दर पातळी काही कमी झालेली दिसतेय. राज्यातील काही भागात पावसामुळे कांदा आवक काहीशी प्रभावित होत असल्याचं व्यापारी सांगतायत. तर बाजारात आजही गुणवत्तापूर्ण मालाची कमतरता असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे गुणवत्ता कमी असलेल्या मालाचे भाव काहीसे नरमलेत. सध्या कांद्याचा राज्य पातळीवरचा सरासरी दर बाराशे ते पंधराशे रुपयांवरती आलाय. पुढील काही दिवस बाजारातील ही परिस्थिती कायम राहू शकते. आवक आणि दरात काहीसे चढ उतार राहतील असं अभ्यासकांनी सांगितलंय.